तीन कांदे कापून घेते, दोन टमाटे कापते आणि जास्त लसूण कापून घेते. टाकू दे बघा मला. तेल टाकलंय, मग लसूण. आता कांदे, आता लाल कांदे भाजू देऊ. लालसर कांदे भाजू देते पहिले आणि मग मिरच्या टाकते. आता कांदे भाजले तर मिरच्या आणि कडीपत्ता टाकते. चिकन मसाला, टमाटे घेऊ टाकून. त्याच्यात हळद, चिकन मसाला होता ते टाकून घेऊ. जरासं पाणी टाकू आपण, जादा नाही टाकायचं, सुकीच करायची ना ती. टाकून घेऊ आपण. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तुम्हाला तसं टाकायचं तसं चांगलं. डाळीला फोडणी दिली लेकरांच्या डब्यासाठी आणि ही सुकी करायची. मग एकदम सुकी झाल्यावर मग डब्यात होती ती. आणि एकीकडं चपात्या पण चालू आहे माझ्याकडनं सकाळी लेकरांच्या डब्यासाठी. मसुराची डाळ केली लेकरांसाठी सुकी डब्याला आणि इकडं चपात्या केल्या. तर तुम्हाला मी कढाईमध्येच दाखवली का की लेकरं आपले आपले डबे भरून घेऊन जातील. आणि आवडले असते तर लाईक करा.